वर्धा येथे मानव सेवा संघातर्फे गेल्या तीन ते चार वर्षापासून गोरगरिबांची सेवा केल्या जात आहे. ज्या लोकांना हॉस्पिटलमध्ये काही अडचणी येतात, हार्ट सर्जरी, एन्जिओप्लास्टी, बायपास, छातीमध्ये छिद्र, कॅन्सर सर्जरी, फ्रॅक्चर, ऑपरेशन अशा प्रकारच्या सर्जरी करून त्यांची ताकद नसते व अशा प्रकारच्या सर्जरी करण्याची त्यांची आर्थिक स्थिती नसते, अशा लोकांना मानव सेवा संघातर्फे मार्गदर्शन करून त्यांच्या मदतीचा हात म्हणून त्यांची टीम वर्धेमध्ये काम करत आहे.
आपण अ, सध्या सर्व मानव सेवा संघ फाउंडेशनकडे अ, वर्धा येथे आलेलो आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया की ते कशा प्रकारचे प्रोग्राम चालवतात आणि कसे नाही. अ, भाऊ, सगळ्यात पहिले तर आपलं नाव सांगा आणि आपण काय चालवता.
हा, मी मनोज अडचुले, सर्व मानव सेवा संघाचा सचिव आहे आणि अजय जानवे जे आहे हे आमचे उपाध्यक्ष आहे आणि किशोर उमाटे अध्यक्ष आहे. हं.
तर मला एक सांगा मनोज अ, मनोज भाऊ, आपण अ, अ, आपण कशा प्रकारची हे जे संस्था सर्व मानव सेवा संस्था चालवता, संघ चालवता आहे, कशा प्रकारचे तुम्ही काय काय चालवता, त्याच्यामध्ये गरिबांना काय काय मार्गदर्शन देता, कशा प्रकारचं चालवता हे फाउंडेशन?
हं. हं, गव्हर्मेंटच्या जेवढ्या काही स्कीम राहते त्याची आम्ही माहिती देतो आणि त्यांना समजून सांगतो आणि काही प्रॉब्लेम आला तर त्यांच्या बिलातसुद्धा आम्ही कपात करून देतो.
अ, मला सांगा, नेमकं आपण जे आहे कोणत्या कोणत्या प्रकारच्या गरिबांना म्हणजे ज्या आता सर्जऱ्या होतात त्याच्याबद्दल काय तुम्ही काही करता?
हं. गव्हर्मेंटच्या ज्या स्कीमा आहे म्हणजे जसं राजीव गांधी आहे, महात्मा फुले आहे आणि आयुष्यमान भारतची आता लेटेस्ट आली आहे, पण अजून अपडेट व्हायची आहे ती. आणि त्याच्यानंतर आम्ही व्हीलचेअर वगैरे सर्व सामान जे डिस्चार्ज झाल्यावर लागते ते आम्ही देत असतो.
म्हणजे म- नेमकं म्हणण्याचा अर्थ म्हणजे आहे तुमचं की गरिबांना जे काही व्हीलचेअर लागतात डिस्चार्ज झाल्यानंतर, अ, काही ऑक्सिजन मशीन लागतात, ते कशा बेसवर देता तुम्ही?
हं, हं. हो. ते मोफतच राहते आमच्याकडून, पण एक सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून आम्ही ठेवतो आणि ती वस्तूचा वापर झाल्यावर ते वापस करत असतो.
हम्म. अ, मला एक सांगा, हे आपण हे संस्था जी आहे सेवा अ, याची सेवा मानव सेवा संस्थ- संघाची, हे किती दिवसापासून चालून राहिलं?
हं. हां. हं. तीस जानेवारी दोन हजार वीसपासून आम्ही ओपनिंग केलेलं आहे. जेव्हा कोरोनाच्या काळात म्हणजे अत्यंत गरज असताना आम्ही सर्व एन ई एच एस म्हणजे न्यू इंग्लिश हायस्कूलचा आमचा एटी एटची बॅच आहे, ही सर्व टीम त्याच्यात राबलो आहे आम्ही आणि त्यामुळे सर्व मिळून आम्ही हे काम केलेलं आहे.
म्हणजे म्हणण्याचा अर्थ की आपली जी सेवा संस्था आहे हे गेल्या तीन चार वर्षापासून काम करून राहिले.
हां. हो हो हो.
तर आतापर्यंत आपण किती लोकांना असं मदत केली, असं एक अंदाज आहे एखादा?
अंदाज चारशे ऐंशी वगैरे पेशंट जवळपास आम्ही केलेले आहे. हो, पण त्याच्यात हार्टचे ऑपरेशन आम्ही केलेले आहे, सोळा लोकांचे हार्टचे ऑपरेशन केलेले आहे.
Bypass surgery.
मला एक सांगा की याच्यामध्ये तुम्ही किती अ, आपल्या वर्धा जिल्ह्यात हॉस्पिटल दोन आहे, भरपूरसे हॉस्पिटल, आपण आतापर्यंत कुठे कुठे असे रुग्णांना पाठवलेलं आहे आणि तुम्हाला काय काय त्याच्यात काही अडथळे निर्माण झालेले आहे का?
हो हो हां. अडथळे तर येतच राहतात, त्याच्यात काही हे नाही, पण आता आम्हाला सवय झालेली आहे त्या गोष्टीची. अडथळे येतात, आम्ही इकडून नाही तिकडून नाही सोर्स लावतो. आम्हाला आमदाराची मदत होते, खासदाराची मदत होते, पण प्रत्येकाच्या थ्रू आम्ही म्हणजे कुठून ना कुठून प्रयत्न करून त्याचा मार्ग काढतोच आम्ही. असं आहे. जसं कोणाचं बजेट नाही बसत राहिलं किंवा खर्च जास्त आहे, तर मग तशा वेळेस खासदाराची मदत घेणे हे आमचं काम आहे.
आपण आता अडचुले साहेबांकडून सगळं जाणून घेतलेलं आहे की गोरगरिबांना मदत करण्याचा यांचा या सेवा भा सेवा मानव सेवा संस्था संघाकडून अ, हे एक असं एक प्रोग्राम चालवतात. गोरगरिबांना जिथं काही समजलं नाही त्या ठिकाणी हे असे मदत करतात.
Maharashtra T V twenty फोरसाठी संतोष देशमुख, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.